काल वंजारी समाजाचा एक मेळावा ठाणे जिल्ह्यामध्ये झाला, तरी त्या ठिकाणी धनंजयजी मुंडे साहेबांनी आज सांगितलं की गेले दोनशे दिवस माझी जात, माझी माती आणि माझा जिल्हा बदनाम केला जातोय आणि मी तुमचं वैर माझ्याशी होत होतं, माझ्या जातीला का?
कोकणात नाही आहे.
माझं एक धनंजय मुंडे साहेबांना सांगणं आहे की वैर तुमच्याशी मुळात नाही आहे, तुमचा आमचा बांधाला बांध नाही किंवा तुमचा आणि या यंत्रणेचा कुठं बांधाला बांध येत नाही. तुमची जी नीती आहे खंडणी घ्यायची,
ह्याने सांगितलं त्यांच्या.
वाल्मिक नीती, खंडणी घ्यायची, लोक मारायची, खोट्या गुन्ह्यामध्ये लोक गुंतवायची, लोक लुटायची, ह्या नीतीला लोकांचा विरोध आहे. आणि तुम्ही जेव्हा म्हणता ना की माझी जात, माझी जात, आम्ही कोणत्या जातीचे? आम्ही तुमच्याच जातीचे आहोत. स्वर्गीय महादेव भाऊ मुंडेपासून, बापू आंधळेपासून ते अगदी बाळा बांगर, शिवराज बांगर, प्रकाश मुंडे, बबन भाऊ गीते, महादेव गीते, मुकुंद गीते, नेरकर, ही सगळी लोकं म्हणजे अगदी ही ही एका रांगेतली लोकं आहेत, ही लोकं घेतली, असे शेकडो कुटुंब आहेत जे वाल्मिक कराडच्या अनितीमुळे उद्ध्वस्त झाले. कुणी कुणी मुलगा गमावला आहे, कुणी बाप गमावला आहे, कुणी नवरा गमावला आहे, कुणाच्या बापाचा, कुणाच्या मुलाचा बाप जेलमध्ये सडतोय, लेकरं रस्त्यावरती आहे, कुणाची पत्नी कोर्टामध्ये चकरा मारते, कुणी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालाय, कुणी आत्महत्या केल्या आहेत. हे जे सगळं तुम्ही काही घडून आणलं ना दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस, याच्यामुळं तुम्ही बदनाम झाला. आणि तुम्ही बदनाम झाल्यानंतर जे काही दोन पाच टक्केची लोक आहेत ना समाजातनं ओवाळून टाकलेली, एका हातात दारूची बॉटल, एका हातामध्ये बंदूक, चॉपर, आई बहिणीवर शिव्या, खालच्या पातळीत बोलणं, आई काढणं, बहीण काढणं, मुलगी काढणं, या पाच टक्के लोकांमुळं आणि तुमच्यामुळं आज माझा जो समाज आहे तो समाज आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहे. आमच्याकडे पाहताना चुकीच्या नजरेने पाहिलं जातं. तुम्ही म्हणजे समाज होत नाही, आम्ही सुद्धा त्या समाजात आहे. ज्या लोकांना तुम्ही संपवलंय, ज्या लोकांवरती तुम्ही अन्याय केलाय, त्या लोका ती सुद्धा वंजारी समाजाची लोक आहेत आणि त्या लोकांवरती अन्याय करताना कधीही तुम्ही हा जातीचा आहे म्हणून त्याला तुम्ही एक्सक्यूज केलं नाही. मग तुमच्या विरोधात काम करणारा शिवराज बांगर असेल किंवा तुमच्यासाठी जीवाचं रान करणारा बाळा बांगर असेल, तुमच्या विरोधात काम करणारे बबन भाऊ गीते असतील किंवा तुमच्यासाठी वारंवार स्वतःच्या राजकीय आयुष्याचा बळी देणारे आप्पासाहेब राख असतील.
काल जो मेळावा झाला वंजारी समाजाचा होता, त्यामध्ये महादेव मुंडे असतील, आंधळे असतील यांची हत्या झालेली आहे. हे देखील वंजारी समाजाचे होते. यांच्याबद्दल काही उल्लेख झाला? त्यांच्याबद्दल अन्याय, त्यांना न्याय देण्यासाठी काही कोणी बोललं?
आम्हाला अपेक्षित होतं की तिथं स्वर्गीय महादेवभाऊ मुंडे, बापू आंधळे यांच्यासाठी बोललं गेलं पाहिजे होतं, त्यांनाही न्याय मागितला. आणि ती आपल्या समाजाची आहेत. म्हणजे फक्त गुन्हेगारांचं समाजातल्या गुन्हेगारांचं समर्थन करायचं आणि पीडिताला आई बहिणीवर शिव्या द्यायच्या, त्याच्या लेकराबाळाला शिव्या द्यायच्या, ही त्या पाच टक्के लोकांची नीती आहे. आजही आम्हाला सगळे लोक खाजगीमध्ये भेटतात, विचारवंत भेटतात, समाजातले प्रतिष्ठित लोक भेटतात आणि ते सांगतात की अरे हे खूप झालं, हे खूप झालंय, कुणीतरी बोललं पाहिजे. मग बाळा बांगर आमच्या समाजातनं पुढे आले, जे वाल्मीक कराडच्या सोबत होते, त्याच बाळा बांगरने मला वाचवलं. सर, तुमच्याबद्दल अशी अशा प्रकारची फिडिंग लागली, तुम्ही स्वतःला सावरा. आणि बाळा बांगरने मला सावध केलं म्हणून मी वाचलो. बाळा बांगरने अनेक लोकांना वाचलं, ते समोर येतील नाही येतील मला माहिती नाही, तो या लोकांना बाळाने वाचवलंय. बाळा बोलतायत, मी बोलतोय. आज स्वर्गीय बापू आंधळे, सॉरी महादेवभाऊ मुंडेंचं कुटुंब पुढे आलं. काल हजार दोन हजार लोक रस्त्यावरती बसलो. आपल्या घरातला करता पुरुष गेला, आमच्या जावई आणि मुलगा गेल्याच्या दुःखामध्ये. भोपळा आणि कनेरवाडी हे जी दोन गाव आहेत, राजाभाऊ फड असतील प्रामुख्याने, राजाभाऊ सुद्धा आता याच्यामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे लढत आहेत. आणि मग तुम्ही जे समाजाचं पांघरून घेतलंय की समाज आम्ही काही केलं तरी आमच्यासोबत आहे, समाज तुमच्यासोबत नाही, आम्ही समाजाचे आहेत, आमच्यावर अन्याय झाला, तुमच्यासोबत तुमचे ते पाच टक्के लाभार्थी आणि तुम्ही स्वतः आहेत, आणि त्याच्यामुळे तुम्ही या सगळ्या समाजाला याच्यामध्ये घेऊ नका, अशी माझी त्यांना विनंती.
तुम्ही असं पण म्हणालात की तुम्हाला मारण्याचा कट रचण्यात आला, तुमच्या पत्नीला देखील टॉर्चर करण्यात आलं ज्या ठिकाणी त्या व्यवसाय करत होत्या.
हो. मला मारण्यासाठी वाल्मीक कराडने अनेक प्रयत्न केले. हे गोट्या गीते वगैरे ही जी गँग आहे, या लोकांनी माझी बीडमध्ये येऊन रेकी केली, याचे अनेक साक्षीदार आहेत. आणि एक सनी आठवले नावाचा एक बीड शहरातला फार चांगला कार्यकर्ता आहे, युवा नेता आहे, लोकांमध्ये त्याचं फार चांगलं नाव आहे. त्या सनीला बोलून घेऊन सांगितलं की शिवराज बांगरचा गेम करायचा. सनी म्हणला माझ्याशी शक्य नाही होणार, तो चांगला माणूस आहे, आमचे संबंध आहेत, माझ्या वडिलाचे त्यांच्या वडिलाचे संबंध होते. आणि मग हा राग मनात धरून उद्या सनी मला सांगेल किंवा सनी मला येऊन बोलेल, म्हणून ज्या गुन्ह्यामध्ये सनी नाही, ज्या गुन्ह्यात तो उपस्थितच नाही, त्या गुन्ह्यामध्ये घेऊन सनीला आज मकोकासारखी कारवाई केली. त्या कुटुंबाची सुद्धा हाल आहे, ते कुटुंब सुद्धा परेशान आहे. तुम्ही तुमच्या फायद्यासाठी तुम्ही अशी कुठलीच जात सोडली नाही हो की ज्या जातीवर तुम्ही अन्याय केला नाही. आणि मग ह्या सगळ्या लोकांवरती तुम्ही अन्याय केला आहे आणि आता तुमच्यावर वेळ आल्यावर कसली जात आठवते तुम्हाला? कशासाठी तुम्ही जातीचं पांघरून घेता? अजिबात घेऊ नका. तुम्ही आणि तुमचे कर्म तुमच्यासोबत.
वाल्मीक कराडांचं जे साम्राज्य आहे गुन्हेगारीचं ते काहीसं धनंजय मुंडे यांना माहीत नव्हतं असं देखील बोललं जातं.
हास्यास्पद गोष्ट आहे. वाल्मीक कराड चोवीस तासातनं धनंजय मुंडे साहेब आणि वाल्मीक कराड किमान सोळा तास सोबत होता. आणि तो काय करतोय धनंजय मुंडे साहेबाला माहीत नसेल, धन्य. अहो शक्य आहे का मला सांगा? तुम्ही पालकमंत्री आहे, तो एस पीला इथे शिव्या घालतोय, कलेक्टरला येऊन शिव्या घालतोय, खोटे गुन्हे दाखल करून घेतोय, लोक मारतोय, ज्या लोकांनी काहीच केलं नाही ते बबन भाऊ सारखे वगैरे लोक जेलमध्ये घालतोय, तुम्हाला दिसत नाही? हे महादेव मुंडेंची हत्या झाल्यानंतर बावीस महिने तुम्हाला आरोपी डिटेक्ट होत नाहीत. पोलीस आहेत का रायरंद आहेत परळीचे? आणि तुम्ही मंत्री आहेत ना, पालकमंत्री होतात तुम्ही त्या काळामध्ये, तुम्ही आमदार आहेत, तुमच्या घरापासून चारशे मीटर अंतरावर घर आहे महादेव मुंडेंचं, तुम्ही भेटायला सुद्धा गेले नाही त्यांना, विचारलं का तुम्ही? अनेक वेळेला हे कुटुंब आलं, फोन करायचा, अरे फारसं आम्हाला येतात, आम्ही बघितलेलं आहे. मला वाल्मीक कराडनी जेलमध्ये घातलं, माझ्यावरती खंडणी आपलं हे केलं, एम पी डी ॲक्ट लावला. आणि मग माझ्या परिसरातले सगळे लोक ठरलं की आता उद्या धनंजय मुंडे साहेबांना जाऊन भेटायचं किंवा शिवराज बांगरला बाहेर. रात्रीच माझ्या पत्नीला फोन, काय हो वहिनी कुणी केलं असेल शिवराज बांगरबद्दल? माझी बायको म्हणली सगळं महाराष्ट्र म्हणतो तुम्ही केलं. नाही नाही मी कशाला करेन.
काय म्हणजे तुम्ही राजकारण करतात, आम्ही वीस वर्ष झालं इथंच आहेत ना. तुम्हाला जसे मानणारे चार लोक आहेत प्रशासनात, तसे आम्हालाही असतील. येऊन सांगायचे सगळे लोक की कुणी काय केलंय. हो, मला बीपी आणि शुगर झाली त्या जेलमध्ये, मला ट्रीटमेंटसाठी सुद्धा बाहेर जाऊ नाही दिलं. एवढं छळलं सगळ्या यात.
हे फोन वापरतात म्हणजे हे तर फोन वापरतात म्हणजे
नाही नाही, जेलमध्ये पैसे असेल तुम्ही काही करू शकता. अंबादास दानवे साहेबांनी सांगितलं, माझ्यासमोर फोन आला, आता त्याला गडचिरोलीच्या जेलला टाकलं पाहिजे, याला औरंगाबाद आणि हरसूल बिरसूल इकडल्या कामात नाही, गडचिरोलीच्या जेलला टाकला पाहिजे.
तुम्ही बाळा बांगरांचा विषय काढला. बाळा बांगरांनी काही दिवसापूर्वी खुलासा केला की धनंजय मुंडे यांना संपवून वाल्मीक कराडला मंत्री व्हायचं होतं, आमदार व्हायचं होतं. यात काय करतो
नाही, बाळा बांगर बोलतायत म्हणजे शंभर टक्के खरं आहे, कारण माझ्या बाबतीत जे बोलले ते सगळं खरंच होतं. म्हणजे मला जे जे त्यांनी अलर्ट केलं बाळा बांगरांनी, किंवा हे होणार आहे, हे होणार आहे, हे होत आहे, ते होत आहे, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या होत्या. मग बाळा बांगर हे काही म्हणजे असं काही फार रस्त्यावरलं व्यक्तिमत्व नाही. बाळा बांगर हे आदरणीय रामकृष्ण बांगर साहेब जे आहेत सहकार महर्षी, त्यांचे चिरंजीव आहेत आणि अनेक दिवस वाल्मिक कराडच्या मांडीला मांडी लावून ते सोबत होते आणि त्यांनी जे बघितलं ते व्यक्त होत आहेत आत्ता. परंतु याच्या अगोदरही त्यांनी अनेक लोकांना सावध केलं. मी अगोदरच सांगितलं की मलाही बाळा बांगरनी वाचवलेलं, मलाही त्यांनी अगोदर सांगितलं होतं की दादा तुझ्याबद्दल हे असं असं होतंय, वाचून घे स्वतः. पण बाळा बांगर जे बोलतायत त्याच्यामध्ये निश्चितपणे तथ्य आहे, कारण वाल्मीक कराड हा राक्षसी महत्वाकांक्षेनी पछाडला होता आणि मग त्याचं म्हणणं असं होतं की हे सगळे संपवायचे, मी एकटाच राहणार, जे करायचं ते मी एकटा करणार. असेल त्याच्या रडारवर धनंजय मुंडे साहेब सुद्धा असू शकतात, कारण त्याच्या सगळ्यात मोठी जी महत्वाकांक्षा होती आमदार होऊन मंत्री होणं, त्याला सगळ्यात मोठा अडसर कुणाचा होता तर धनंजय मुंडे साहेबाचा. पण बाळा बांगर बोलतायत याचा अर्थ त्याच्यामध्ये तथ्य आहे, त्याला आपल्याला अंडर एस्टिमेट करून चालणार नाही किंवा त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार
तुम्ही त्या समाजातून येता. अनेक वेळा तुम्ही म्हणता की वाल्मीक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून तुम्हाला त्रास झाला, तुमच्या जीव मारण्याचा कट रचण्यात आला. या संदर्भात तुम्ही पंकजा यांच्याशी काही बोललात त्यांनी?
नाही. नाही, पंकजाताई मुंडे साहेब जे आहेत त्यांचं आणि माझं वैयक्तिक आजपर्यंत असं कधी समोरासमोर बोलणं झालं, त्या मला ओळखतात की नाही हेही मला माहीत नाही. परंतु एक गोष्ट आहे की पंकजाताईबद्दल आम्हाला नितांत आदर आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस पंकजाताई या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या आणि अनेक खात्याच्या मंत्री होत्या. त्या काळामध्ये पंकजाताईंनी कधीही सत्तेचा गैरवापर करून समाजातल्या काय किंवा इतर समाजातल्या काय एकाही व्यक्तीला त्यांनी छळलं नाही. त्यामुळे आम्हाला त्यांचा आदर. यांच्या सत्तेमध्ये अनेक लोक उद्ध्वस्त झाले, अनेक लोक संपवले.
आपल्यावरील आरोप फेटाळण्यासाठी अनेक वेळा धनंजय मुंडे साहेब हे शेरोशायरी करतात. आम्ही अनेक भाषणामध्ये पाहिलं, तुम्ही देखील ऐकलाय. आता प्रत्युत्तर काय?
ते शेरशायरी करतात, त्यांना फार हौस आहे, मला काही फार जमत नाही. ते गुलजारची एक शेर त्यांनी काल हे केला, समाजासमोर सादर केला. मी आपलं बसलो होतो, गाडी चालवत चालवत चाललो होतो, मलाही आठवलं. आठवल्यानंतर मग मी म्हणलं चला आपणही हे करूया.
तू गलत भी है, तू कातिल भी है. ते असं म्हणलं होतं की मेरी गलती ना होते हुए बहुत कुछ सहा है मैंने. तू गलत भी है, तू कातिल भी है, वाल्मीकि की हर गुनाह में तू शामिल भी है. तू गलत भी है, तू कातिल भी है, वाल्मीकि की हर गुनाह में तू शामिल भी है. आज तो तुझे मिल रही है क्लीन चिट, आज तो तुझे मिल रही है क्लीन चिट, किस्मत वाला है तू, आज सरकार तेरी. किस्मत वाला है तू, आज सरकार तेरी है, सब रख मेरे दोस्त, कल बारी हमारी.
यापूर्वी बाळा बांगर होते, त्यानंतर आम्ही शिवराज बांगरांना पाहतोय. आणखीन किती लोक पुढे येतील?
नाही, आता अनेक लोक येतील. आता बाळा बांगर आले, शिवराज बांगर गेले, अनेक वर्षापासून लढतोय यांच्या विरोधामध्ये, तुम्ही पाहिलंय सगळ्यांनी. फक्त ताकद कमी पडत होती, आवाज मोठा होत नव्हता. बाळा बांगर आले, मी येतोय. स्वर्गीय महादेव मुंडे साहेबांचं कुटुंब, आमची ज्ञानेश्वर ताईची भगिनी आहे ती बाहेर आली, राजाभाऊ फड बाहेर आलेत, सतीश भाऊ फड बाहेर आलेत. असे अनेक लोक आहेत की जे पीडित आहेत. आता अनेक लोक येऊन सांगतात आम्हाला, आमच्यासोबत असं झालंय, आम्हाला असं सतवलंय, आमची जमीन लुबाडली, आमचे पैसे लुबाडले, आमच्या पोराला मारले, आमचं पोरगं जेलमध्ये, त्यांनी काहीच केलेलं नाही. आता ह्या लोकांची संख्या वाढणार आहे. आणि आज त्यांनी समाज म्हणून जेव्हा स्वतःला वाचवायचा प्रयत्न केला, तर ही सगळी समाजातली लोक आहेत. म्हणजे महादेव मुंडे असतील, बापू आंधळे असतील, शिवराज बांगर असेल, बाळा बांगर असेल, आप्पा राख असेल, बबनभाऊ गीते असतील, महादेव गीते असतील, आमचा मुकुंद नेरकर असेल, आमचा प्रकाश मुंडे असेल, सहदेव सातभाई असेल, ही वंजारी समाजाची लोक आहेत. आणि या लोकांना तुम्ही छळला, या लोकांना उद्ध्वस्त केलाय. आज जी ही लोक आहेत त्या लोकांची जात आणि तुमची जात एक आहे. त्यांच्यावरती जेव्हा अन्याय केला तेव्हा जात बदनाम नाही झाली, तेव्हा जातीचा विचार नाही आला तुमच्या मनामध्ये की या लोकांना छळलं आहे, इथं सुद्धा ही आपल्या जातीची लोक आहेत. त्यावेळेस सुद्धा तुम्हाला जात आठवायला पाहिजे होती. तुम्ही तुमची जे काही तुम्ही करून घेतले वाल्मीक कराड आणि या सगळ्या लोकांकडून, या सगळ्यामध्ये तुम्ही समाजाला घेऊन पडायचं नाही. माझा समाज हा वेगळ्या उंचीचा समाज आहे. तुम्ही आणि पाच दहा टक्के तुमचे जे लाभार्थी आणि जे व्हॉट्सअप फेसबुकवाले जी गँग आहे ना, लाईक कमेंटसाठी जगणारी, ही गँग म्हणजे समाज होत नाही. समाज फार वेगळा आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये माझ्या समाजाच्या लोकांनी झेंडा रोवलेला आहे. म्हणजे स्वर्गीय ऐश्वर्यसंपन्न संत भगवान बाबापासून अगदी शंकर स्वर्गीय शंकरराव राख असतील, स्वर्गीय ढाकणे साहेब असतील, स्वर्गीय दगडू पाटील बडे असतील, स्वर्गीय अण्णाभाऊ गीते असतील, स्वर्गीय माधवराव मुंडे असतील, ही राजकारणातली मंडळी. क्रीडा क्षेत्रामध्ये सं संजय बांगर असेल, अनेक लोक असतील आमची त्या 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 उंचीला पोहोचलेले, आमचा सचिन धस असेल, ही लोक आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. प्रशासनामध्ये मनसुखराव पवार असेल, किरण कुमार गीते असतील, नरेश गीते असतील, आमचे भताने असतील, आमचे बापू बांगर असतील, आमचे अभिजित बांगर असतील, ही माझ्या समाजाची परंपरा आहे. ही लोक आहेत ती. तुमच्या समर्थनामध्ये कुठलाही समाजातला विचारवंत, डॉक्टर, वकील, प्राध्यापक, कुठलाही शास्त्रज्ञ असे उतरले नाहीत. ही शेंबडी लोक आहेत, लाईक आणि कमेंटसाठी जगणारे. एका हातात दारूची बॉटल, दुसऱ्या हातामध्ये चॉपर, बंदूक, आणि मग याची आई, त्याची बहीण, त्याची मुलगी, ह्याच्यावरती तुम्ही बोलताय. अत्यंत वाईट आहे.
तुम्ही मुंडे साहेबांचं राजकारण जवळून पाहिलेलं आहे. काय अपेक्षा आहे आता या सगळ्या पुढच्या पिढ्यांकडून?
कुणाकडून अपेक्षा कुणाकडून करायची? राजाने झोडप म्हणजे पावसाने झोडपलं आणि राजाने सतवलं तर अपेक्षा कुणाकडून करायची? अपेक्षा या सामान्य जनतेकडून आणि नियतीकडून. नियती आम्हाला न्याय दे.